उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद होताच राजन पाटलांचा मुलगा बेभान झाला, बोट दाखवत म्हणाला ajitpawar. गेल्या काही दिवसांपासून अचानक प्रकाश झोतात आलेल्या सोलापूरमधील अनगर ग्राम नगरपंचायतीचा निकाल निवडणुकीपूर्वी स्पष्ट झालेला आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन पाटील यांचे गेल्या अनेक वर्षांपासून अनगर ग्रामपंचायतीवर एकाहाती वर्चस्व आहे. आता अनगर ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीमध्ये रूपांतर झालेलं असून या ठिकाणी पहिल्यांदाच निवडणूक होत असल्याने ती प्रतिष्ठेची झालेली आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवारांची साथ सोडून राजन पाटील यांनी भाजपचे कमळ हातात घेतले होते. त्यामुळे अनगर नगरपंचायत निवडणूक न लढवताच भाजपाच्या पदरात पडेल असा अंदाज होता. मात्र या ठिकाणी अजित पवारांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून उज्ज्वला थिटे यांना रिंगणात उतरवून राजन पाटील यांच्या अनगरमधील एक अधिकारशाहीला आव्हान दिलं. अनगरमध्ये कोणी उमेदवारच उभा न राहिल्याने राजन पाटील यांच्या पॅनेलच्या सतरा जागा बिनविरोध निवडून आल्या होत्या. तर नगराध्यक्ष पदासाठी राजन पाटील यांची सून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील या रिंगणात आहेत. मात्र ajitpawar यांनी उज्ज्वला थिटे यांना रिंगणात उतरवून दंड थोपटले होते. मात्र मंगळवारी रात्री नाट्यमयरित्या छाननी दरम्यान उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांनी बाद ठरवला आणि त्यानंतर अनगरमध्ये राजन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. राजन पाटील यांच्या समर्थकांनी अनगर नगरपंचायतीसमोर गुलाल उधळत जल्लोष केला आणि यावेळी राजन पाटील यांचे थोरले चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील आनंदाने अक्षरशः बेभान झाले. त्यांनी प्रसारमाध्यमांच्या कॅमेऱ्याकडे पाहत ajitpawar यांना थेट आव्हान दिलं. ajitpawar, तुम्ही सगळ्यांचा नाद करा पण अनगरकरांचा नाही, असं वाक्य बाळराजे पाटील यांनी बोट दाखवत उच्चारले. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओची सध्या सोलापूर जिल्ह्यात चांगली चर्चा आहे. आता ajitpawar यावर काही प्रतिक्रिया देणार का याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Solapur.